हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गुडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. चला तर ताईनो, आज मी व्हिडिओ छान बनवलेला आहे, पण तो व्हिडिओ तुम्हाला सोमवारी येईल. पण म्हटलं चला आज आहे, मी आवरलेलं सुद्धा नाही, तरी पण म्हटलं एक छोटासा व्हिडिओ बनवते. तर आज आहे Women's Day, म्हणजे जागतिक महिला दिन. तर सगळ्यांना जागतिक महिला दिनांच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्या माझ्या तायांना हॅपी Women's Day सगळ्या ताईंनो. तर चला म्हटलं शुभेच्छाही देऊया, काहीतरी बोलूया, काहीतरी हे करूया. तर काय वुमन्स डेच्या निमित्तानं आपण एकमेकींना काही देऊ शकतो. तर काय एकमेकींना सन्मान दिला तर बस झालं, बाकी काय शुभेच्छा नाही दिल्या तर तुम्ही चालेल किंवा काही नाही, रिस्पेक्ट दिला तरी खूप झालं, तेच महत्त्वाचं आहे. ते जमतंय का बघावं, म्हणजे स्वतःचं स्वतःला सगळ्यांनी प्रत्येकाला वाटतं मी चांगला, मी शहाणा, मी सगळं, मी असं तिथं म्हणजे तसं असतं. प्रत्येक बघा 9 आकडा उलटा ठेवला की 6 दिसतो, 6 आकडा उलटा ठेवला की 9 दिसतो. तर तो म्हणतो तिकडचा उभं राहिलेला हा 6, इकडचा म्हणतो 9 आहे. तर त्या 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 दृष्टिकोनानं ती ती व्यक्ती त्या त्या वेळेला तिथं तिथं बरी बरोबर असते. पण तरीसुद्धा जर एक काय द्यायचंच असेल तर द्या. भरपूर सारे स्टेटस व्हॉट्सअपला टाकण्यापेक्षा त्या स्टेटसवर आपण किती जणांचे फोटो ठेवतोय, त्या फोटोतल्या व्यक्तीबद्दल आपण कधीही माघारी वाईट न बोलणं ह्या गोष्टीला म्हणतात म्हणजे जपणं किंवा रिस्पेक्ट देणं. मग तो खऱ्या अर्थाने तो जो दिवस आहे तो साजरा सेलिब्रेट होऊ शकतो असं मला वाटतं वैयक्तिक. एकतर बरं जाऊ दे आता, सारखं आपण नेहमी नेहमी जगात हेच चाललेलं आहे की आपण नेहमी दुसऱ्याबद्दलच बोलत असतो, स्वतःबद्दल काहीच बोलत नाही कधी. कायमची ती वर्ड म्हणजे की हीच झाली पद्धतच झाली की दुसऱ्याबद्दल बोलायचं किंवा ज्ञान पाजाळायचं म्हणतात ना, तसं पद्धत झालेली की आपण असं राहावं, असं तसं करा, दुसऱ्यांवर असं वागा. ते सगळं सोडा. एक स्त्री, एक वुमन, एक बाई म्हणून फक्त आता स्वार्थी स्वार्थी नक्की बना, पण कशासाठी बना? स्वतःला काहीतरी मिळण्यासाठी, स्वतः काहीतरी कमवण्यासाठी, स्वतः इंडिपेंडंट होण्यासाठी खूप प्रयत्न करा. आता ही म्हणजे ज्या ताई आहेत ते बघा तुम्ही, स्वतः काहीतरी 5 रुपये कमवलेल्याचं सुख जे वेगळं असतं ना, आपल्याला 1000 रुपये मिळालेलं आणि आपण स्वतः कमवलेले 5 रुपये जे स्वतःच्या ह्याचे असतात ना, त्याच्यात खूप फरक असतो. तो कमवलेलं जे स्वतःचं असतं ना, ते स्वतःचंच असतं. त्याने जो कॉन्फिडन्स येतो बाई म्हणून, हे बघा सगळीकडे पुरुषप्रधान आपली संस्कृती भारतीय पुरुषप्रधान आहे, तर आपल्या संस्कृतीत पुरुषच कमवतो, तोच घरी आणून देतो आणि तोच पण आता बदललेला आहे. आता दोघंही समान पातळीवरती कमवतात. इव्हन मुली जास्त पॅकेजेस घेतात, मुली जास्त कमवतात, त्या तुलनेने मुलं सध्या कमी कमवतात असं झालेलं आहे. म्हणून आपल्याकडे लग्नाचं पण आता सगळ्यांचं असं म्हणजे हे झालेलं आहे. तर तसं विषय कुठल्या कुठं भरकटतो असा. तर मी तेच म्हणते की स्वतःला काय करतंय बघा, म्हणजे आता ज्या माझ्या एजच्या आहेत, जी आता 10-15 वर्ष झालं लग्न झालेले आहेत, त्यांचं कसं झालेलं आहे, चूल आणि मूल इथंपर्यंत आहे. आता जे 5-7 वर्षापूर्वीच्या मुली ज्या आहेत, ज्या ग्रॅज्युएट किंवा पुढं शिक्षण गेलेल्या आहेत त्या IT क्षेत्रात, सगळ्या क्षेत्रात मुली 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 आहेत, सगळीकडे पैसा कमवतात. पण आपल्यासारख्या स्त्रियांचं कसं झालेलं आहे, ज्या 35शी 40शी 30शीतल्या पण मुली आता कमवतात. 35शी 40शीतल्या धरा, मी काही 40 वर्षाची नाही आहे, 33 वर्षे म्हणजे 33 इयर्सची आहे मी, 33 वर्ष माझं रनिंग आहे. तर अशा ज्या रनिंगच्या मुली आहेत ना आपल्यासारख्या, त्यांचं कसं झालेलं आहे, घरात बसलेले ज्या काही शिकलेल्या आहेत, ज्या लेडीज म्हणजे गव्हर्मेंट सर्वंट आहेत, त्यांचा काही प्रश्न येत नाही. गव्हर्मेंट सर्वंट असलेल्यांना सगळीजण सपोर्ट, म्हणजे एक ती नोकरी असते, त्या बाईला काय त्रास असतो तो तिला माहीत असतो. पण एक घरात ना तो एक सपोर्ट असतो बघा. प्रायव्हेट आणि गव्हर्मेंट ह्याच्यात खूप जास्त फरक आहे. प्रायव्हेट जॉब ज्या महिला करतात त्यांना घरातनं खूप जास्त स्ट्रगल करत जावं लागतं, खूप जास्त गोष्टी त्यांनासुद्धा फेस कराव्या लागतात, तरी पण त्या लेडीज करतात. तर त्यांना सगळ्यांना हॅट्सऑफ. म्हणजे तुम्ही इतकं ह्याच्यातनं करताना. आणि जर असं काय होतं, गव्हर्मेंटला जॉबला पेमेंट असतं, सगळं असतं, ते माहीत असतं शेवटपर्यंत ते मिळणार आहे, हे होणार, मग त्या बाईला थोडासा का होईना सपोर्ट असतो. का माझं चुकतंय बोलण्यात काही माहीत नाही का, त्यांना पण स्ट्रगल करूनच जावं लागतं. आताची पद्धत कशी झालेली आहे, बाई तू कमव पण घरात 4 चपात्या भाजी करून जा आणि मग कमव, असं पण आहे. पण त्यातल्या त्यात तरी पण बघा खूप जास्त सोर्स आजकाल म्हणजे मिळतोय की ऑनलाईन कमवायला खूप जास्त मिळते. ऑनलाईन कमवायला किंवा जॉब जे सिटीत राहतात किंवा आजकाल खाद्यसंस्कृती बदललेली आहे, खायला माणसं बाहेर पडतायत, पैशाचा विचार करत नाहीत, बाहेरचं खातायत, कपडा आपण कसे कपडे घेतोय त्याच्यावरून आपण विचार करू शकतो की आपण काहीही करू शकतो महिला म्हणून, काहीही. आणि कोणती जगात अशी बाई नाही देवानं बनवलेली की तिच्या अंगात कुठली कला नाही. प्रत्येक बाईच्या अंगात कुठली ना कुठली कला आहे. तर मी काय म्हणते, दुसऱ्याला फोटो ठेवण्यापेक्षा, ती गाणी म्हणजे हे करण्यापेक्षा, ते करण्यापेक्षा, महिला म्हणून, बाई म्हणून जन्माला आलोय तर आपल्या म्हणजे ह्याचं आपल्या आयुष्याचं तुम्ही सार्थक करा असं म्हटलं वाटतं. ते कुठल्या वेळी कशात तर बिझी राहून, कशात तरी काहीतरी करून, चार पैसे कमवून, इंडिपेंडंट स्वतः होऊन, स्वतःच्या पायावरती उभं राहून बघा तुम्ही प्रयत्न करून खूप जास्त फरक पडतो. कारण जेव्हापासून मी यूट्यूबमधनं कमवते तेव्हापासून सांगते, रिस्पेक्ट खूप बदल होतो, जो करतो त्याला माहिती आहे. आणि आजकाल बघितलं ऑनलाईन साड्यांचा बिझनेस वगैरे किती जण करतात, खूप जास्त प्रगती सगळ्या महिला करायला लागलेत. तर ज्यांना असं कॉन्फिडन्स नसतो, ज्या ताईंना की मला कॉन्फिडन्स नाही आहे बाबा, मला मी हो करू शकत नाही, एकदा करून बघा. मी तेच म्हटलं की देवानं अशी कुठली स्त्री बनवलेली नाही आत्तापर्यंत की तिला काही करता येणार नाही. येतं. बिना शिकलेली स्त्री असू दे, एक महिनाभर जरी शिकलेल्या स्त्रीच्या म्हणजे एका बाईच्या त्या पोस्टवर जाऊन बसली तर एका महिन्यात ती शिकू शकते, एवढी तिच्यात पॉवर असते. आणि शिकलेल्या स्त्रीला म्हणजे मुलींना काही नाही येऊ दे, 1-2 महिने त्या घरात राहिल्यानंतर ते घरातलं सगळं मॅनेज करू शकतात. म्हणून म्हटलं सगळं बॅलन्सिंग असतं, फक्त ते आपल्या करण्यावर असतो. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगेल, जो स्वतःच्या कामात व्यस्त आहे ना तो आयुष्यात त्रस्त नाही. जो दुसऱ्यांचं बघत बसतो ना तो नेहमी त्रस्त असतो. मी बऱ्याच सोशल मीडिया अकाउंटवरती म्हणजे आपण आता बघतो, फेसबुक बघतो, इंस्टाग्राम, यूट्यूब. तर असे खूप जास्त महिलांसाठी ग्रुप बनवलेले आहेत फेसबुक वगैरे. त्या ग्रुपमध्ये ना भरपूर सारे स्ट्रगल बायकांना तर बरोबर आहे, बाईची जात आहे, बाई नेहमी जोडायचं बघते, तोडायचं कधी बघत नाही. का बघायला गेलं तर तसं. तर खूप जास्त असं हे असतं की खूप बायका म्हणजे असं हे करत राहतात की तिथे क्वेश्चन विचारत राहतात, त्यांना खूप त्रास असतो, काय असतो, काही महिलांचं असतं मी शिकले, मी सगळं केले, पण मला नवरा अजिबातच घरात पैसे देत नाही किंवा काहीच मिळत नाही, किती मागितलं तरी मला मन मारून जगावं लागतं, मला हे असं होतं. तर प्रयत्न करा, तुम्ही उठा, स्वतः काहीतरी करा, खरंच पैसे कमवायच्या मागं लागा. खरंच आयुष्यात सगळे म्हणतात ना पैसा इम्पॉर्टंट नाही, तर माझं तर म्हणजे मी पण त्याच मताची होती की पहिले की नाही पैसा काय म्हणजे माणूस माणूस असलं तर आपण म्हणजे माणसागत माणसात राहिलं तर जगू शकतो, पैशाचा काही उपयोग नाही. पण एका म्हणजे सर्टन पॉईंटला येऊन आपल्याला समजतं की कुणी आपल्यासाठी नसतं, आपल्यासाठी पैसा खरंच महत्त्वाचा आहे. खरंच म्हणजे ना काही काळानंतर सगळी हे होतात, तर आपला पैसा असला तर आपल्याला एक तो एक हे तरी असतं की आपण त्याच्या जोरावरती जरू. आणि पैसा आजकाल कशाला लागत नाही सांगा, काहीच नाही, म्हणजे पैशाशिवाय काही होऊ शकत नाही. आणि तो बरं तो झाला एक पैसा, त्याच्यासाठी आपला म्हणजे आपली म्हटलं पुरुषप्रधान संस्कृती आहे, तर आपला नवरा घरी आणून कमवत असतो. बरं ते मोठे मोठे जे असतात गोष्टी ते नवरा करत असतो, म्हणजे माझ्या इच्छा किंवा मला आता जेवढी मुलं आहेत त्या याच्या जी लग्न तेव्हा झालेली आहेत त्या. आत्याच्या मुली तशा नाहीत, आत्याच्या मुली स्वतःची गाडी घेतात, स्वतःचं घर घेतात, ती एक अभिमानास्पद एक गोष्ट आहे. पण आपल्यासारख्यांचं असं होतं, तर आपलं काहीतरी करा. खूप जास्त असतात आजकाल, कुणी धंद्याला घाबरत नाही, लाजत नाही, काही नाही, बिनधास्त उठायचं, आपल्याला आवडतं ती गोष्ट खरंच करायची, काही लाजून घाबरून जाऊ नका. मुलं आहेत बरोबर आहेत, त्यातूनच सगळं करायचं असतं. ती मोठी होणार आहेत, उद्या त्यांचं आयुष्यसुद्धा ते जगणार आहेत आणि आपल्या आयुष्याचं मग काय होणार? आलो, कामं केली, गेलो, पोचलो वर. तसं नका करू, आयुष्याचं काहीतरी सार्थ करा. मला ना खरं सांगते, खूप म्हणजे माझा पण वेळ खूप जास्त गेला मुलांच्या ह्याच्यात, एक 7-8 वर्ष तरी म्हणजे मी मुलांना, मला 3 मुलं असल्यामुळे ते मला द्यावीच लागली, करावीच लागलं, मला त्याच्याबद्दल काही पर्यायच नव्हता. पण आता सध्या तरी मी यूट्यूब करते आणि यूट्यूबवर थांबणार नाही. अजून एक थोडंसं एक 2-3 वर्ष जाऊ देत. आधी त्या अनुष्का कशा आत्ताशी तिसरी चौथी म्हणजे त्या रेंजच्या आहेत. थोड्या त्या पाचवी सहावीला गेल्या मुली बघा मॅच्युअर होतात, मोठ्या होतात आणि एक स्वतःचं त्यांना कळायला लागतं. त्या त्या बेसवरती पोचल्या की मी तर यूट्यूबवरती राहणारच नाही. मी आपलं यूट्यूब हेच ह्याच्यासाठीच काहीतरी नाव, आणि मला एक ती आहे की माझी एक ही आहे की मला सगळ्यांनी ओळखावं, माझी ओळख असावी, मला असं फेस टू सगळ्यांनी बघावं, म्हणजे एक असतं ना असं त्या टाईपमध्ये असं मला आवड आहे. तर म्हणून मी ते यूट्यूब चॅनेल चालू केलं आणि त्यातनं मला आता तरी चांगलं ग्रोथ झालेलं आहे, ते चॅनेल चांगलं चाललेलं आहे तुमच्या सगळ्या आशीर्वादाने. तर तसंच तुम्हाला जे आवडतं, तुमच्या घरात जर एखादा बिझनेस असेल, तुमचं काही असेल तर ते करा. तुम्हाला काय टाकायचं असेल तर थोड्या भांडवलात काय होत असेल तर करा. माझं तेच म्हणणं आहे, सगळ्यांनी आता कमवायला सुरुवात केली पाहिजे, बायकांनी तर केलीच पाहिजे स्वतःच्या पायावर. महिलांनी खरंच स्वतःचे पैसे कमवणं खूप गरजेचं आहे. कारण ना गरजेचं आहे. आता ते तुम्ही बघताय, आता इतकं एक्सप्लेन मला तुम्हाला करता येईना, पण तुम्हाला ते माझ्या भावना समजणार की का म्हणून बाईनं कमवायचं. म्हणून माझं एकच मत आहे की टोकाटोकी करण्यापेक्षा, एकमेकीला बोलण्यापेक्षा आपण काहीतरी करा. म्हणजे स्वतः असं ताट राहावा, अभिमानाने स्वाभिमानाने ताट राहावा की मी माझ्याकडे काहीतरी आहे. आणि जर जेव्हा तुम्ही तशा पद्धतीने उभे राहाल, तुम्ही चार पैसे स्वतःसाठी किंवा तुमच्या आवडीचं जेव्हा तुम्ही काम कराल ना, तेव्हा तुमच्या अंतर्मनात एक इतकं सुख असणार आहे, इतकं समाधान असणार आहे ना, की तुमच्याकडून दुसऱ्याकडे नजरच तुमची वाईट जाणार नाही. बघा तुम्ही तोही आहे की म्हणजे ते व्यस्त होणार ना, आपण व्यस्त होणार ते करण्यात. मग कुणाचं काय आजूबाजूला चाललंय तर त्याचा काय प्रश्नच आपल्या आयुष्यावर त्याचं काहीच पडत नाही. जेव्हापासून मी यूट्यूब चालू केलं तेव्हापासून मी माझ्या व्हिडिओ करण्यात, एडिटिंग करण्यात मी इतकी गुंतलेली असते ना दिवसभर, हे बघ ते बघ ते बघ, तर जगाचं बाहेर काय चाललंय, कोण काय मला म्हणतंय, माघारी म्हणतंय, तोंडावर म्हणतंय, मला त्याचा काहीच फरक पडत नाही, कारण मी माझ्या गोष्टीत व्यस्त आहे, मी बिझी आहे. तर माझं तेच म्हणणं आहे की तुम्हीही व्यस्त व्हा. अजून पुन्हा सांगते, जो आपल्या कामात व्यस्त आहे ना तो कशानेही त्रस्त नाही. मग तो जाडा असो, काळा असो, कसाही असो, तो खुश, आनंदी, हेल्दी आहे. फक्त एवढं सांगणार म्हणून बायकांनी की एकमेकीला राहू दे टोकायचं, राहू दे, तो विषय गेला, पण तुम्ही स्वतः म्हणून काय तर खंबीर म्हणून, शेवटी बाईची जात आहे ती, कधी तो स्वभाव तो देवाने दिलेला आहे आपल्यात. बायका बायका म्हणजे गॉसिपिंग हे ते त्या गोष्टी सगळ्या देवाने आपल्यात ते दिलेल्या असतात. आणि बाई पण ते पण आहे, काय असं नाही की असं एकदम ह्याच्यात राहणं, पण ते सोडा विषय. आणि हा बघा की तुम्ही काय करू शकता, तुम्ही कुठून चार पैसे कमवू शकता, तुम्ही ताट मानेने उभे राहू शकता. आणि जे चार पैसे तुमच्याकडे येतील तेव्हा तुमचं लक्ष मला कोण काय म्हणतंय किंवा मला किती पहिला त्रास झाला, मी नांदायला आले मग मला त्रास झाला, मग मला ह्याने त्रास दिला, मला त्याने त्रास दिला, मग हे झालं ते झालं, सुरुवातीला मला असं केलं तसं केलं. आपण जेव्हा पायावर उभे राहू तेव्हा आपल्याला ह्या गोष्टी आठवतही नाहीत. आणि आपण म्हणतो मग आता काय तेव्हा उपयोग त्याचा, मागचा आठवून मागचं मडं उकरून काही रडून उपयोग होत नाही. असं सहज ते आपली वृत्ती होऊन जाते. जेव्हा आपण चार पैसे किंवा कशात बिझी होतो, आपलं माइंड फ्रेश राहतं ना, तर आपण जुन्या निगेटिव्ह गोष्टी सगळ्या विसरतो आणि फक्त जेवढं पॉझिटिव्ह आहे तेवढं घेण्याचा प्रयत्न करतो. प्रयत्न नाही करत, ते आपल्यात येतं. म्हणून ना वुमन्स डेला दुसऱ्या स्त्रीला शुभेच्छा देण्यापेक्षा म्हणजे स्वतः बरं स्वार्थीपणा म्हणून जगा किंवा स्वतः काय करायचं म्हणून बघा, स्वतःसाठी जगा, हॅपी राहा, हेल्दी राहा. व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर माझं बोलायचं होतं ते बोलून झालं. बघा पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडून द्या, कारण काही जबरदस्ती नाही की माझे शब्द घ्या, पण माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की इंडिपेंडंट व्हा, पैसे कमवा चार आणि स्वतःचं बघा, स्वतःची हौस, जो ड्रेस आवडतोय तो आपण स्वतः घेतला पाहिजे. एखादी गोष्ट आपल्याला आवडते तर आपण घेतली पाहिजे आपल्या पैशाची, न की न मागता ती मिळते ना, त्याचं एक सुख वेगळं असतं. तर ते सांगायचं होतं. पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
आणि आनंदी राहा, फ्रेश राहा. दुःख टेन्शन असतंच, ते जाणार नाही, संपणार नाही. त्या त्या एका काळाला, एका सर्टन पॉईंटला तो इतका त्रास होतो, काही होतं, सगळं होतं, पण आपण महिला आहोत, वुमन आहोत, स्त्री आहोत, आपल्याला ती देवाने दिलेला आहे कणखरपणा. त्यातनं सुद्धा बाहेर पडायचं आणि हॅप्पी राहायचं, हेल्दी राहायचं, सगळ्यात महत्त्वाचं. हेल्दीही राहा, छान छान खावा, पदार्थ खावा, हॅपी राहा, ट्रिप करा. बायकांच्या आजकाल बरेच काय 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 छोटे मोठे ग्रुप असतात, त्यातनं काय काय फिरायला जातात, काय जातात, असं सगळं करा. आणि हे करण्याच्या आधी स्वतःच्या पायावरती उभं राहा, स्वतः पैसे कमवायला शिका किंवा शिका. मुलींनी सुद्धा कितीही त्रास होऊ दे, आत्ताच्या मुलींना एक सांगणं आहे की जरासं मूल झालं काय झालं तर असं वाटतं की जॉब सोडून देतात. मग नंतर मुलं 5-7 वर्षाची झाली की त्यांना वाटतं जॉब नाही, जॉब असता तर बरं झालं असतं, माझा जॉब गेला तर माझी किंमत कमी झाली. होऊ दे, त्या एका पॉईंटला आपला जीव जाऊ दे, जात नाही कोणाचा जीव, तो देवाने लिहिलेला असतो ना तो तेव्हाच जातो. असा किती पण मानसिक काही त्रास होऊ दे, पण जॉब जर असतील काय असतील जर करत असाल त्यातनंच तुमची मुलं मोठी करा, त्यातनं स्ट्रगल होऊ दे, काय करू दे, आयुष्य असंच आहे. तुम्ही जर घरात बसला ना मोकळे तरी तुमच्या टेन्शननी तुमचा किडा खाणार, डोकं खाणार तो, म्हणजे किडा जो असतो टेन्शनचा. आणि तुम्ही जर त्यातनं स्ट्रगल करत ते कमवत गेला ना तर तुम्हाला ती पॉझिटिव्हिटी येणार, तुम्हाला तो एक म्हणतात ना खंबीरपणा येणार जगण्याचा, की नाही त्यातनं पण मी एवढं कमवलं, स्वतःचा स्वतःला अभिमान राहणार की मला एवढा त्रास होता तर मी ते सगळं कमवून दाखवलं किंवा मी ते केलं. म्हणून ज्यांचं आहेत नोकऱ्या उद्योग काहीतरी करा, घरात बसू नका. आणि चला, व्हिडिओचा खरंच मोठा झाला. पुन्हा एकदा व्हिडिओ ठेवणे म्हणजे व्हिडिओ बंद करण्याच्या आधी, तर व्हिडिओ संपवण्याच्या आधी सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींना बाय, हॅपी Women's Day.